IB7 news, आवाज नव्या युगाची.
महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक रद्द करा. वंचित बहुजन आघाडीने मोताळा तहसीलवर काढला मोर्चा. प्रशांत वाघोदे यांच्या नेतृत्वात निघाला मोर्चा. तहसीलदारामार्फत राज्यपाल यांच्याकडे निवेदन सादर. महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक हा कायदा तत्कालीन सरकारने पारित केला. हा कायदा कशाप्रकारे अन्यायकारक आहे यासंदर्भात अनेक संघटना व विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या कायद्याविरोधात आवाज उठवला. यानंतर काही राजकीय व सामाजिक संघटना, विचारवंत, लेखक, साहित्यिक या कायद्याविरोधात आपला आक्रोश व्यक्त करीत आहेत. संविधानातील महत्त्वाच्या अनुच्छेदावर घाला घालणारे हे विधेयक राज्य सरकारने पारित केले. हे विधेयक जनतेच्या थेट जनजीवनावर आघात करणारे आहे. लोकांचे विशेष अधिकार काढून त्यांना गुलाम बनविण्याचे हे षडयंत्र असल्याचे या विधेयकाविषयी बोलले जाते. म्हणून हे विधेयक तत्काळ रद्द करा अशा प्रकारच्या मागण्या महाराष्ट्रातून होत आहेत. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रभर या विरोधात मोर्चा उभा केला आहे. त्याच धर्तीवर बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात वंचित बहुजन आघाडीने मोताळा तहसील कार्यालयावर हा मोर्चा काल काढला. तहसीलदार मार्फत राज्यपाल यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले की हे विधेयक तात्काळ रद्द करा, रद्द न झाल्यास यापेक्षा जास्त उग्र आंदोलन केल्या जाईल, असा इशारा सुद्धा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत वाघोदे यांनी दिला.
महाराष्ट्र सरकारनं नुकताच 11 जुलैला दोन्ही सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयक म्हणून हा कायदा या ठिकाणी पारित केलेला आहे आणि या कायद्याचं अंतिम टप्प्यामध्ये रूपांतर होण्याकरता या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याकडे ते स्वाक्षरी करता गेलेलं आहे. या कायद्याची पार्श्वभूमी जे फडणवीस सरकार जे सांगत आहे की या ठिकाणी शहरी अर्बन नक्षलवाद हा रोखण्यासाठी या ठिकाणी हा कायदा आम्ही आणलेला आहे, तर खऱ्या अर्थानं या कायद्याची दाहकता आणि या कायद्याचा मसुदा जर आपण पाहिला तर ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये या देशातलं संविधान नष्ट करणे, जनतेचे मूलभूत अधिकार नष्ट करणे, या देशातली लोकशाही नष्ट करणे, या देशामध्ये जी जी लोक फुले शाहू आंबेडकर हा विचार मांडतात सातत्यानं, जी पुरोगामी चळवळीमध्ये काम करतात, बहुजनवादी चळवळीमध्ये काम करतात, मानवी हक्काच्या चळवळीमध्ये काम करतात, परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करतात, या लोकांचं तोंड दाबण्याकरता आणि यांना जेलात डांबण्याकरता या ठिकाणी हा भाजपानं त्यांच्या सुरक्षेकरता आणलेला हा कायदा आहे, असं आमचं सुरुवातीपासून ठाम मत आहे. आणि या कायद्याला जे आमचे दैवत आहेत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, जेव्हापासून या कायद्याला सुरुवात झाली, चर्चेला सुरुवात झाली, ज्यावेळेस या कायद्याच्या अनुषंगानं एक चिकित्सक समिती नेमल्या गेली, या चिकित्सक समितीमध्ये सर्वच राजकीय पक्षाचे प्रमुख नेते या समितीमध्ये होते आणि या ठिकाणी हरकती नोंदवल्या गेल्या. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 1 एप्रिलला 9 पानी पत्र या सरकारला लिहिलं आणि सांगितलं की या ठिकाणी हा कायदा असंवैधानिक आहे, हा घटनेच्या विरोधात आहे, हा लोकशाहीच्या विरोधात आहे, या कायद्याला तात्काळ रद्द करा. हरकती आम्ही घेतल्या. त्याचबरोबर या ठिकाणी काँग्रेसचे लोक असतील, राष्ट्रवादीचे लोक असतील, शिवसेनेचे लोक असतील, भाजपासून अनेक जे काही गटाचे ज्याला जे म्हणतात की आम्ही भाजपाच्या विरोधात आहे, या लोकांनी चिकित्सक समितीमध्ये असताना विरोध केलेला नाही. या लोकांनी सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं हे 288 लोकप्रतिनिधी आमदार ज्या पद्धतीनं मानधनासाठी कुत्र्यासारखे भांडले, स्वतःच्या आमदाराच्या मानधनासाठी आमचं मानधन वाढ झालं पाहिजे, मानधन वाढ झालं पाहिजे. आज सामान्य लोकांना माहित नाही की एका आमदाराला काय मानधन आहे. आणि एवढा मोठा हा जुलमी कायदा ज्या एकेकाळी भारतामध्ये रौलट ऍक्टच्या विरोधामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं, भारताच्या स्वातंत्र्याकरता मी क्रांतिकारी आहे, या देशाला स्वातंत्र्य भेटलं पाहिजे म्हणून रौलट ऍक्ट जो इंग्रजांनी आणला होता, त्याच धर्तीवर हे जे फडणवीसांचं जे टाडा सरकार आहे ते गोरं सरकार होतं. मी याला जनरल डायरची उपमा देतो. एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. सातत्यानं मागासवर्गीय, शोषित, वंचित, आदिवासी, पीडित, शोषित या लोकांवर जेव्हापासून या फडणवीसांचं सरकार आलं तेव्हा पण सातत्यानं अन्याय होत आहे. म्हणून या ठिकाणी रौलट ऍक्ट आणला यांनी इंग्रज सरकारने. त्याच धर्तीवर 1967 मध्ये जो UAPA नावाचा कायदा आणला तो सुद्धा फार भयंकर आहे. तीच पार्श्वभूमी आहे. टाडा आणला, पोटा आणला आणि आता लेटेस्ट जो आणला तो कोणता आहे तर या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक. जनसुरक्षा विधेयकाला आमचा विरोध असा आहे की ज्या कायद्यामध्ये, ज्या मसुद्यामध्ये नक्षलवाद हा शब्द कुठेच आलेला नाही आहे. या ठिकाणी बेकायदेशीर संघटना, मग आता आमचं असं म्हणणं आहे वंचित बहुजन आघाडीचं की 1925 पासून तर 2025 पर्यंत जी बेकायदेशीर संघटना या भारतामध्ये सनातन वैदिक धर्माचा प्रसार प्रचार करून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे, संविधानाच्या विरोधात कृत्य करत आहे, मग अशी बेकायदेशीर संघटना RSS, या RSS वर आपण बंदी आणणार का? या मोहन भागवताला आपण जेलात टाकणार का? या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्याने हा कायदा या ठिकाणी सभागृहात आणला, हा सुद्धा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री RSSचा कार्यकर्ता आहे, हा सुद्धा बेकायदेशीर संघटनेशी संलग्न आहे. म्हणून आपण सर्वात पहिले जर बंदी आणायची असेल तर RSS वर आणा, RSS वर कायदेशीर कारवाई करा, या दोघांनाही जेलात डांबण्याचं काम करा, ही सुद्धा आजच्या प्रसंगी आमची मागणी आहे. म्हणून शेवटी.
आमचं असं धोरण आहे वंचित बहुजन आघाडीचं की या ठिकाणी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक लोकशाही मार्गानं, सनदशीर मार्गानं जनतेच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या प्रश्नासाठी जो आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला आर्टिकल 19 नुसार दिला, जे भाषण स्वातंत्र्य आम्हाला या देशाच्या राज्यघटनेनं बहाल केलं, आणि जर या देशाच्या सर्वोच्च ग्रंथाच्या विरोधामध्ये जर आपल्या स्वतःच्या सुरक्षेकरता जर भाजप अशा प्रकारचे जर कायदे आणत असेल, तर या ठिकाणी या देशामध्ये अजूनही लोकशाही जिवंत आहे. सभागृहामध्ये जरी कायदा पारित झाला, पण या ठिकाणी रस्त्यावरची लढाई वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरची लढाई सुद्धा ताकदीनं लढणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या कायद्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात सुद्धा या ठिकाणी जाणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा विचार करतो की हे सर्व भाजप आणि विरोधी पक्ष सगळे मिलीभगत आहे. आता राज्यपालाला काँग्रेसचे लोक निवेदन देऊन राहिले, आता काही लोक त्या ठिकाणी निषेध व्यक्त करून आले. मग या ठिकाणी कायदा पारित असताना, होत असताना कुठेच निषेध झाला नाही आणि अंतिम टप्प्यामध्ये राज्यपालाला निवेदन देणं, समितीमध्ये विरोध करायचा नाही, म्हणून ही नौटंकी, इतर पक्षाची नौटंकी. फक्त एकमेव महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा असा विचार आहे की या देशातला फुले शाहू आंबेडकर हा विचार जिवंत राहिला पाहिजे, ही चळवळ जिवंत राहिली पाहिजे, संविधान जिवंत राहिलं पाहिजे, लोकशाही जिवंत राहिले पाहिजे. म्हणून या तालुक्याच्या वतीनं, मोताळा तालुक्याच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी असेल, समविचारी संघटना असतील, बहुजनवादी संघटना असतील, संविधानवादी असतील, पुरोगामी असतील, ही सगळी लोक एकत्र येऊन या संतप्त, हा मोर्चा नाही आहे, संतप्त निषेध आंदोलन या ठिकाणी आज तुम्ही जर पाहिलं, जर 300, 400, 500 लोक जर या ठिकाणी या घटनेचा निषेध करता, तर तुम्ही विचार करा की आम्ही या कायद्याच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही संवेदनशील आहोत, विरोधात, या कायद्याच्या विरोधात आम्ही गंभीर आहोत. म्हणून आज रोजी आम्ही माननीय तहसीलदार महोदय यांच्या मार्फत या राज्याचे राज्यपाल यांना आम्ही निवेदन सादर करणार आहे.